ताज्या करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अंबरनाथमध्ये मध्ये गाईला बेशुद्ध करून गोहत्या करण्यासाठी चोरून नेणाऱ्याला स्थानिकांनी रंगेहात पकडलाय यानंतर त्याला अंबरनाथ पश्चिम पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पोलिसांनी विविध कलमांवर गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्यात अंबरनाथ पश्चिमेच्या जावसेई परिसरातील वाघवाडीत तुषार लोंढे आणि अक्षय वाघचौरे हे वास्तव्यालाय या दोघांच्याही घरी असलेल्या गायींना त्यांनी चरण्यासाठी सोडलं होतं रात्री आठ वाजताच्या सुमारास तुषार लोंडे त्यांच्या गायींना परत आणण्यासाठी गेले असता त्यांना त्यांच्या तीन गायी सापडल्या नाहीत त्यामुळे त्यांनी शोधाशोध सुरू केली असता तीन इसम अक्षय वागचवरे यांच्या एका गायीला ब्रेड खाऊ घालत असल्याचं त्यांना दिसलं त्यामुळे त्यांनी तातडीने अक्षय यांना फोन करून तिथे बोलावलं असता ते तिघही गाय चोर तिथून पळून गेले तोपर्यंत त्यांची गाय बेशुद्ध पडलेली होती त्यामुळे गायीला गुंगीचं औषध देऊन चोरण्याचा डाव असल्याचं चो त्यांच्या लक्षात येताच त्यांनी शोद या तिघा शोधाशोध केली यावेळी गाय चोरण्यासाठी आलेले दोघे पळून गेले तर एक किसम त्यांना सापडला त्याला अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी ठाण्यात आणला असता त्याने आपण कल्याणच्या गोविंदवाडी परिसरातून आलो असून गोहत्या करण्यासाठी आपण गाय चोरत असल्याची कबुली दिली आहे यानंतर गायीवर उपचार करून तिला तातडीने शुद्धीत आणण्यात आलं दरम्यान पोलिसांनी पकडलेल्या आरोपीची दुचाकी तपासली असता त्याच्या डिकीत बल्ब ब्रेडचं पॅकेट पाईप स्क्रू ड्रायव्हर असं काही साहित्य आढळून आलं ब्रेडवर गोंगीचं औषध टाकून ते गायीला खाऊ घालायचं आणि गाय बेशुद्ध पडली की आपल्या साथीदारांना बोलावून कारमध्ये भरून गाय कत्तलखान्यातने तिची हत्या करून विक्री करायची अशी या आरोपींची मोडस ऑपरेंडि असल्याचं समोर आलं आहे या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी ताब्यात असलेल्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे तर त्याच्या उर्वरित साथीदारांचा पोलिसांकडून शोध सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलिस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे संध्याकाळी साडेसात आठच्या सुमारास वाकचोरी म्हणून कंप्लेंट आहेत त्यांच्या गाई एरियामध्ये चरत होत्या तर त्या सुमारास त्यांचा आणखीन एक ओळखीचा इसम तुषार सुनील लोंढे याच्या पण गायीचा एरियात चालत होत्या तो गाईचा शोध घेत असताना त्याला एका गाईला तीन इसम काहीतरी पावामध्ये काहीतरी खाऊ खाऊ घालत होते असं त्याला निदर्शनास आलं गाईला काहीतरी गुंगीकारक औषध देऊन कदाचित ते गाय चोरत असावे म्हणून त्यांना संशयिताला पकडण्यात आलेलं आहे ताब्यात ता घेण्यात आलेला आहे आणि दोन इसम त्यातून आरोपी जे पळून गेलेले आहेत एक आरोपी मिळालेला आहे तर त्याला त्याच्यावर ताब्यात घेण्यात आलेला आहे त्याच्यावर आपण गुन्हा दाखल करत आहे हो गाईला काहीतरी घाऊ घातलं होतं ब्रेडमधनं ती गाय बेशुद्ध पडली होती आता गाई श ट्रीटमेंट झालेली आहे शुद्धीवर आलेली आहे आणि आरोपी पण आपल्या ताब्यात आहे दरम्यान जावसे परिसरातून आतापर्यंत अशाच पद्धतीने अनेक गायींची चोरी करण्यात आली असून गोहत्या करून गोम्हास विक्रीसाठी या चोऱ्या करण्यात आल्याचा गाय मालकांचा आणि स्थानिकांचा आरोप आहे या प्रकरणी पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी गायमालक आणि स्थानकांनी केली आहे या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी गोहत्या करण्यासाठी गायी चोरणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून केली जात असून गाय मालकांनी ही गायींना एकटं चरण्यासाठी सोडू नये असं आवाहन करण्यात येत आहे या दादांनी मला फोन केला की तुझ्या गायीला कोण ब्रेड वगैरे काय चारत राहिले तर मी ते तिथं गेलो होतो ती गाय तिथं बेशूट पडली होती तो आम्ही थोडं शोधलं त्या पोरणला तर ते पोरगा भेटला आम्हाला तर याच्या पहिले पण असे म्हणजे झालेले आहे आमच्या संगी याच्या दहा पंधरा दिवस पहिले दोन गाय चोरी झालेत्या पण हे लोक असे गाय नेतात आणि ते गवहत्याकारासाठी घेऊन जातात तर कुठंतरी थोडं पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की असे वापस घटना होऊ नये करू मी आमच्या गाया शोधायला निघालो होतो पण रस्त्यामध्ये बघितलं तर एक तीन जणं होते दोन जण गाडीवर बसलेले होते बस आणि एक जण ना तो गायांना काहीतरी चोरत होता तर मी याला फोन केला ह्याचा पण गाय होता ना त्याला फोन केला काहीतरी असं तर काहीतरी प्रकरण घडतं म्हणून तर एस्तोवर हो ना ते पाळायला लागले ते पाळाले आणि क्वार्टर्समध्ये जाऊन खाली क्वार्टर्स आमचे तिकडे तिकडं लपले तर आम्ही पहिले गाय बघितलं गाय बेशोत पडली तिकडं तर आम्ही डॉक्टरला फोन केला आणि त्यांना शोधायला निघालो आम्ही त्यांना शोधायला निघालो तर दोन पाळाले आणि आग एक भेटला आम्हाला आमच्या कामात काही पाच सहा जनावर गेलेत आणि यांचे दहा पंधरा जनावर गेलेत आणि आज पण आमच्या तीन जनावर मिसिंगच आहेत अजून भेटले नाही ते शोध होतं त्याच्यामध्ये बघितलं हे प्रकार दिसलं मला आज काय करणार जाऊन विकणार कोणाला कापायला अजून काय करणार तुझं असे प्रकरण पहिले पण खूप घडलेत माझ्या दारातून माझ्या चार गाय चोरी करत होते माझे पप्पा आहेत त्यांनी बघितलं म्हणून ते सोडून पाळले तिकडं इनोवा गाडी घेऊन आले ते गाडीत भरत होते पप्पा उठले तेव्हा ते सोडून पाळले सकाळी सकाळी पाच आज माझे वडिलां वडील आणि भाऊ जे शेतीचं काम करतात आमचे जनावरं चरायला गेले असताना भावाने आम्हाला फोन केला की तुमच्या जनावरांना औषध दिले तर तिकडे पोरं लपून बसले तर माझा भाऊ अक्षय वागचौरे आणि अजून एक भाऊ आहे तो गेला असता तिकडे एक मुलगा होता जो आता ताब्यात सरांच्या त्याच्याकडे ॲक्टिव्ह आहे त्याच्यामध्ये बल्ब आहे काही पाईप आहेत इंजेक्शन आहेत अजून त्याच्यामध्ये काहीतरी औषध ब्रेड आहेत तर ते त्यांनी त्या चालल्यावर आमची गाय अजून पण बेशुद्ध आहे तिकडे पडलेली सर गव हत्या करायला पण येतात आणि आमची हीच मागणी आहे की आमचे जे जनावर पहिले पण गेलेत याच्यापूर्वी पण गेलेत पंधरा तारखेला ते पण आम्हाला मिळाले पाहिजे आणि आता जे आमच्या गायला जर काय झालं ते पण त्याची भरपाई पण त्यांनी दिली पाहिजे आणि आमच्या जनावरांना काय झालं नाही पाहिजे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा